मित्रांनो, अमरावतीच्या मातीवर पुन्हा एकदा जिहादी विचारधारेचं कुरूप रूप उघड झालं आहे. माजी खासदार नवनीत राणा यांना गलिच्छ शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असून यातून महिलांविरुद्धचा जिहादी द्वेष स्पष्टपणे दिसून येतो. मित्रांनो, गुन्हे शाखेने छत्तीसगडमधून ईसा नावाच्या मुख्य आरोपीला पकडलं असलं तरी हा फक्त पहिला टप्पा आहे, असा इशारा आमदार रवी राणा यांनी दिला. त्यांच्या म्हणण्यानुसार नवनीत राणा यांच्या हत्येसाठी आठ ते दहा मुस्लिम तरुणांची गुप्त बैठक झाली होती आणि ही धमकी समाजात भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी मुद्दाम पसरवण्यात आली होती. मित्रांनो, आमदार राणा ठामपणे म्हणाले की हा सरळ सरळ जिहादी कट आहे. एखाद्या महिलेवर गलिच्छ भाषा वापरणारे आणि तिच्या जीवाला धोका देणारे लोक हा संपूर्ण मुस्लिम समाजाचा चेहरा नाही, पण जे असे करत आहे त्यांना जशास तसे उत्तर देणे गरजेचे आहे. आज आम्ही कायद्याच्या चौकटीत आहोत, पण गरज पडली तर घरात घुसून उत्तर देण्याची ताकद आमच्यात आहे. मित्रांनो, या घटनेनंतर शहरात आणि राज्यभरात संतापाचा ज्वालामुखी उसळला आहे. नागरिकांचे स्पष्ट मत आहे की जिहादी प्रवृत्तीला पाया रोवू देणं ही आपल्या भविष्यासाठी आत्मघातकी गोष्ट आहे. सरकारने तातडीने कठोर कार्यवाही केली पाहिजे आणि अशांना जन्मभरासाठी शिक्षा व्हावी. जनतेमध्ये आता असा सूर जोर धरू लागलाय की केवळ अटक पुरेशी नाही, समाजात भीती पसरवणाऱ्या आणि महिलांचा अपमान करणाऱ्या अशा प्रवृत्तींचं मूळ उपटणं गरजेचं आहे. अमरावतीसह संपूर्ण महाराष्ट्रातून आता एकच आवाज उठत आहे, जिहादी मानसिकतेला आळा घालण्यासाठी सर्व समाज एकत्र या. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. बातमी आवडल्यास आपल्या मित्रपरिचितांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.